नमस्कार, राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पुडाचे मसाला शेंगोळे बनवलेले आहेत. बघू शकता, एकदम छान आणि टेस्टी असे शेंगोळे आहेत. लहान मुलांना खूप आवडतात. स्पेशली माझ्या आईची रेसिपी आहे ही, मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पुडाच्या मसाला शेंगोळ्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी गव्हाचं पीठ, एक चमचाभर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, थोडीशी कोथिंबीर यामध्ये, लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा ओवा, एक चमचा जिरं. आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि घट्टसर उंडा मळायचा आहे. पोळीचा उंडा मळतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे. आता आपण लगेच पाणी फोडणी देऊन शेंगोळे तयार करूया. यावर थोडंसं तेल टाकून पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. एक पळी तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की जिरं, थोडीशी लसूण पेस्ट आणि लगेच आपल्याला पाणी फोडणी द्यायचं आहे. एक ग्लास पाणी टाकत आहे. चवीनुसार मीठ. ह्या पाण्यामध्ये आपल्याला चटणी मीठ काहीच टाकायचं नाही. आपण उंड्यामध्ये सगळं टाकलेलं असल्यामुळे फक्त पाणीच फोडणी द्यायचं आहे. आता आपण शेंगोळे तयार करायला घेऊया. पातळ पोळी लाटायची आहे आपल्याला.
साधे शेंगोळे तर आपण नेहमीच करतो, पण असे शेंगोळे लहान मुलांना तर खूप आवडतात. आपण पुडाची वडी जशी बनवतो त्याप्रमाणे आपल्याला पुडाचे शेंगोळे बनवून घ्यायचे आहे. पोळीवरती या तेल लावून घ्यायचं आहे. यामध्ये मी सर्व प्रकारचे मसाले मिक्स करून घेतलेले आहे. मॅगी मसाला, गरम मसाला, चाट मसाला आणि यावरती आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि अशा हाताने असा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. अर्धे अर्धेच रोल बनवून घ्यायचे आहेत. पूर्ण जर रोल बनवले तर जाडसर होते शेंगोळे, त्यामुळे अर्धे अर्धे बनवून घ्यायचे आहेत. जास्त दाबायचं नाही, एकदम हलक्या हाताने आणि असे कट पाडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व शेंगोळे बनवून आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. पाणी उकळलेलं आहे आपलं. आता यामध्ये शेंगोळे सोडून घ्यायचे आहेत. असा हातावरती घेऊन रोल बनवून पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपल्याला सर्व शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. हे शेंगोळे एकदम छान आणि टेस्टी असे होतात. माझ्या मुलांना तर खूप आवडतात, त्यांची नेहमीच फरमाईश असते, त्यामुळे मी नेहमीच बनवत असते हे शेंगोळे. तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना देखील खूप आवडेल आणि नेहमीच तुमच्याकडं फरमाईश करत राहतील. अशी शेंगोळ्याची रेसिपी आहे. आपल्याला पोळीला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती सर्व मसाले पसरून आणि असाच रोल बनवायचा. असा अलगद रोल करून नंतर हाताने रोल बनवायचा आणि पाण्यामध्ये सोडायचा.
अशा प्रकारे मी सर्व शेंगोळे तयार करून घेते. आपल्याला शेंगोळ्याचं सारण घट्ट होण्यासाठी पाण्यामध्ये हाच उंडा आपल्याला थोडासा मिक्स करून शेंगोळ्याच्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. त्यामुळे आपली ग्रेव्ही घट्ट होते आणि एकदम चवदार लागते. त्यामुळे हे आपल्याला असं बनवून टाकून द्यायचं आहे. आपण ही ग्रेव्ही केलेली यामध्ये आता टाकून घेऊया. याने आपला दाटसर आणि घट्ट होते शेंगोळे. खास करून ही रेसिपी माझ्या आईची आहे. आम्ही लहान असताना माझी आई आम्हाला करून द्यायची. माझ्या आईची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. दहा मिनिटासाठी आता वाफवून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपले शेंगोळे तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करायला घेऊया. बघा, अशा प्रकारे आपली पुडाच्या मसाला शेंगोळ्याची रेसिपी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.